नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. तर चला बघूया आपल्या घराचं काम कुठपर्यंत आले. घराचं फरशीचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि तसंच ग्रेनाईट पण संपूर्णपणे बसून झालेलं आहे. हा आहे आपला पोर्च. पोर्चमध्ये फ्लोरिंगची जी फरशी आहे ती आणि स्टाईल जी आहे ती एकदम मॅच होत आहे, तर त्यामुळे छान असा लुक आलेला आहे. त्याचबरोबर आपण सुरुवातीलाच या ठिकाणी दरवाजाच्या वरती गणपती बाप्पांची फ्रेम बसवलेली आहे. तर गणपती बाप्पांची फ्रेम तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा आहे आपला हॉल. हॉलची फ्लोरिंगची फरशी जी आहे ती पूर्णपणे छान अशी सुंदर बसून झालेली आहे आणि त्यामुळे हॉलला छान असा लुक आलेला आहे. ग्रेनाईटचं काम देखील या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. हे आहे आपलं देवघर. देवघराची स्टाईल जी आहे ती आपण पाठीमागच्याच व्लॉगमध्ये बघितलेली होती. घरातील संपूर्ण फ्लोरिंगची फरशी जी आहे ती आपण सगळी एकदम सेम टू सेम टाकलेली आहे. म्हणजे सगळ्या घरामध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, त्याचबरोबर बाथरूमचा जो हा स्पेस आहे या ठिकाणी सुद्धा आपण सगळी फ्लोरिंगची फरशी जी आहे ती एकदम सेम टू सेम टाकलेली आहे. त्यामुळे लुक जो आहे तो एकदम छान आलेला आहे. तर चला आता आपण बघूया किचन. किचनमध्ये स्टाईलचं काम आणि त्याचबरोबर कडापे, किचन वट्टा हे सगळं छान असं बसून झालेलं आहे. तर त्यामुळे किचनला एक छान असा लुक आलेला आहे. हा आहे आपला जिन्याजवळील स्पेस आणि ही आहे आपली पहिली बेडरूम. बेडरूमला देखील दरवाजे जे आहेत ते दोन्ही पण बसून झालेले आहेत आणि ग्रेनाईटचं, खिडक्यांचं आणि दरवाजांचं दोन्हीही काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. एकदम छान असा लुक आलेला आहे. आता आपण बघूया आपली दुसरी बेडरूम. दोन्ही बेडरूमचे दरवाजे जे आहेत ते एकदम सेम टू सेम या ठिकाणी आम्ही बसवलेले आहेत. हे बघा, ही आहे दुसरी बेडरूम. आता आपण बघूया जिना. जिन्याचं ग्रेनाईटचं काम जे आहे ते पण पूर्ण झालेलं आहे आणि ग्रेनाईट बसवताना जिन्यामध्ये या ठिकाणी व्हाईट कलरची जी ब्रास पट्टी टाकलेली आहे त्यामुळे एकदम छान असा लुक पायऱ्यांना आलेला आहे. तर खूप छान अशा पायऱ्या दिसत आहेत बघा. आणि हा आहे आपला टावरमध्ये काढलेला 4 बाय 10चा एक्स्ट्रा स्पेस. तर या ठिकाणी काम जे आहे फरशीचं ते अशा प्रकारे पूर्ण झालेलं आहे. तर हे आहे आपलं टेरेस. टेरेसवरून एकदम छान असा नजारा दिसत आहे. आजूबाजूला घराच्या अंगणही भरपूर मोठं आहे. घराचं अंगण मोठं असलं की घराला कशी छान अशी शोभा येते. घरापुढे आंब्याची झाडं, तसंच आपला जो गोठा आहे तो घराच्या एकदम समोर आहे. तर त्यामुळे लुक जो आहे आजूबाजूच्या वातावरणाला पण खूप छान आलेला आहे.
या ठिकाणचं वातावरण बघून मला तो डायलॉग आठवला आहे. कुठला? काय ती झाडी, काय तो डोंगर, काय ते वातावरण, सगळं कसं ओकेमध्येच आहे. तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला आपलं फरशीचं काम? त्याचबरोबर हा संपूर्ण नजारा तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणीच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.